विठुरायाच्या नामात लीन झालेल्या या भक्तिमय आषाढीत उपवासाचा स्वाद दुपटीनं वाढवणारी एक खास रेसिपी, खुसखुशीत कुरकुरीत अगदी उपवासाला चालणारे मेदूवडे ही रेसिपी. उपवासात सुद्धा चविष्ट आणि कुरकुरीत काहीतरी खायचं असेल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग विठुरायाच्या नामस्मरणात आपली भूक समाधानकारक करूया. उपवासाचे मेंदूवडे कसे बनवले आहेत ते आता आपण पाहूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त उपवासाला चालणारा नाश्त्याचा एक पदार्थ मी इथे बनवणार आहे. तर आता आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे बघू शकता, या मेजरमेंट कपाने मी दीड कप वरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हा माझा दोनशे ग्रॅमचा मेजरमेंटचा कप आहे. हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे तीन. ही मिरची जर तिखट असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने बारीक अशी चिरून घेतलेत. एक चमचा जिरे, पाव चमचा सोडा, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार सेंधव मीठ. इथे आपल्याला तेलाचा मोहन बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि मध्यम आकारचे दोन बटाटे. तर हे झालं आपलं सर्व साहित्य. त्याचबरोबर पीठ मळण्यासाठी आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी आणि आवश्यकतेनुसार तळण्यासाठी तेल. तर वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं या बटाट्याची सालं काढून घेऊया. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर हे बटाटे आता आपण किसून घेऊया. तर एका किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे. तर मध्यम किस पडतो या किसणीच्या बाजूने हा बटाटा किसून घ्यायचा. कच्चे बटाटे किसून झालेले आहेत. इथे बघू शकता किस पडलेला आहे. हा पडलेला किस आता आपण एका बाउलमध्ये टाकून घ्यायचा. याच्यामध्ये पाणी टाकून हा किस दोन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेऊया. पिळून घेतल्यानंतर एखाद्या डिशमध्ये हा किस मोकळा करून घ्यायचा असा. आता आपण राहिलेला किस पिळून घेऊया. बटाट्याचा किस पिळून मोकळा करून घेतलेला आहे. किस मी साईडला ठेवून इथे मी एक रिकामी परात घेतली. याच्यामध्ये टाकूया भगरीचं पीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता, जिरे, लाल तिखट, पाव चमचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे सर्व हाताने मिक्स करून घेऊया.
इथे आपलं हाताने सर्व मिक्स करून झालेलं आहे. या पिठामध्ये खोलगट भाग करून घ्यायचा. याच्यामध्ये आता आपण तेलाचं मोहन टाकणार आहोत. एकीकडे मी गॅस चालू करून तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. आता आपण मोहन कडकडीत असं गरम करूया. तेलाचं कडकडीत मोहन तयार झालेलं आहे. आता या वरईच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. गरम असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं, नंतर ना आपण हाताने मिक्स करून घेऊया. आता हे चमच्याने सर्व मिक्स झालेलं आहे. थोडंसं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आता आपण हाताने मिक्स करूया. वरईच्या पिठाला मोहन चांगलं चोळून घ्यायचं. तर इथे बघू शकता पिठाला व्यवस्थित मोहन चोळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया किसून घेतलेला बटाट्याचा किस. आता हे सर्व या किसलेल्या बटाट्यामध्ये मिक्स करूया. सुरुवातीला या किसामध्येच मळून घ्यायचं. आता आपण मळण्यासाठी पाणी टाकून घेऊया. तर थोडंसं सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी टाकून याचा छानपैकी एक गोळा बनवून घेऊया. इथे आपला छानपैकी गोळा मळून तयार झालेला आहे. आता हा गोळा अर्धा करायचा याच्यातला. आता या गोळ्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. तर एका भागाचे आणि दुसऱ्या भागाचे आपण याचा लांबट असा रोल करून घ्यायचा. हा रोल तुम्हाला केवढ्या जाडीचा पाहिजे त्यानुसार तुम्ही हा रोल करून घेऊ शकता. कोणत्याही शेपमध्ये करून घ्या, गोल, चौकोन किंवा असा लांब. तर इथे मी लांब असा करून घेतलेला आहे आणि तो गोल असा करून घेतलाय मी. बघू शकता इथे या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता दुसराही करून घेऊया असाच. तर इथे आपले दोन रोल तयार करून झालेले आहेत. आता हे तयार केलेले रोल आपण उकडून घेणार आहोत. तर एका चाळणीमध्ये ठेवायचे आणि उकडून घ्यायचे. तर इथे मी चाळणीला सुरुवातीलाच तेल लावून ठेवले होते तयार करून. आता याच्यामध्ये हे रोल ठेवून घ्यायचे. तर रोल ठेवताना दोन रोलमध्ये अंतर ठेवायचा. हे रोल उकडल्यानंतर फुगले जातात आणि व्यवस्थित ते शिजले जातात, त्याच्यामुळे दोन रोलमध्ये अंतर ठेवायचा. आता आपण हे रोल उकडून घेऊया. एकीकडे मी गॅस चालू करून पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण झाकण काढून घेऊया. पाणी ही आपलं गरम झालेलं आहे. याच्यावरती आता ही चाळण ठेवायची.
याच्यावरती झाकण झाकून हे रोल आता आपण पाच ते सहा मिनिटं उकडून घेऊया. गॅस मिडियम हीटवरती ठेवला तरी चालेल किंवा हाय फ्लेमवरती ठेवून हे रोल पटकन उकडले जातात. पाच ते सहा मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून बघूया उकडले का ते. गॅस बंद करून घ्यायचा आणि आता आपण चेक करूया. तर एखादी सुई घ्यायची किंवा एखाद्या चाकूने चेक करायचं. तर या रोलमध्ये आपण सुईचा टोक बुडवून बघायचा. तर बघू शकता इथे आपली सुई क्लीन येते, म्हणजे आपले रोल उकडलेले आहेत. आता हे उकडलेले रोल थंड करून घेऊया. बघू शकता इथे थंड करून रोल झालेले आहेत. हे थंड केलेले रोल आता कट करूया. तर उकडलेल्या रोलचा कलर अगदी खूप सुंदर आलेला आहे. तर दोन्हीही रोल कट करायचे. उकडून थंड करून घेतलेले रोल चार ते पाच भागामध्ये मी कट करून घेतलेले आहेत. आता हे रोल आता आपण मळून घेणार आहोत परत एकत्र मिक्स करून. तर याचा परत एकदा छानपैकी गोळा मळून घ्यायचा. भगरीच्या पिठाचे रोल उकडल्यामुळे याचं पीठ अगदी खुसखुशीत होतंय आणि मेंदूवडे आपले अगदी खुसखुशीत होणार आहेत, त्याच्यामुळे रोल उकडून घ्यायचे मेंदूवड्यासाठी. आता याचा आपण छानपैकी एक गोळा बनवून घेऊया. लागेल तसं पाण्याचा शिंतोडा देऊन बॅटर चिकट करून थोडंसं मळून घ्यायचं. लागेल तसं पाण्याचा शिंतोडा टाकून परत एकदा भगरीच्या पिठाचा छानपैकी गोळा मळून घेतलेला आहे. तर याचे आता आपण मेंदूवडे बनवून घेऊया. तर तुम्हाला छोटे मोठे केवढे हवे असतील त्यानुसार तुम्ही मेंदूवडे बनवून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम आकारचा गोळा घेतलेला आहे. याचे आता आपण मेंदूवडे बनवणार आहोत. तर गोल गोळा केल्यानंतर याला मधून असं होल पाडून घ्यायचं आणि मेंदूवड्याचा शेप द्यायचा. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी इथे मेंदूवडा बनवून घेतलेला आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व मेंदूवडे या पिठाचे बनवून घेऊया. इथे बघू शकता मध्यम आकारामध्ये मी मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घ्यायचे बनवलेले. मध्यम आकारचे दीड कप पिठापासून दहा मेंदूवडे तयार झालेले आहेत. आता हे तयार केलेले मेंदूवडे तळून घेऊया. एकीकडे मी गॅस चालू करून मेंदूवडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हे आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता एक एक मेंदूवडा टाकून घेऊया. तर कढईमध्ये बसेल इतकेच मेंदूवडे टाकून घ्यायचे. साधारणतः इथे मी पाच मेंदूवडे टाकून घेणार आहे. दोन शिफ्टमध्ये आता आपण तळून घेऊया. मेंदूवडा तळताना गॅस लो हीटवरती ठेवायचा आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊया. एका बाजूनी व्यवस्थित तळल्यानंतर दुसऱ्या बाजूनी उलटून घ्यायचे. छान दोन्ही बाजूनी तळून घेऊया खुसखुशीत होईपर्यंत.
दोन्ही बाजूनी छानपैकी खुसखुशीत असे तळून झालेले आहेत. आता तेल नितळून एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचे. तळलेले मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर कलरलाही खूप सुंदर झालेले आहेत, अगदी खुसखुशीत असे. आता आपण राहिलेले तळून घेऊया.
इथे आपले सर्व मेंदूवडे तळून झालेले आहेत. हा तळलेला मेंदूवडा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही इथे छान खुसखुशीत कुरकुरीत असा झालेला आहे.
याच्यातला मी एक तुम्हाला मेंदूवडा तोडून कुस्करून दाखवणार आहे. आषाढी एकादशी निमित्त उपवासाला चालणारे खुसखुशीत इथे मेंदूवडे तयार झालेले आहेत. तर ही माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.